नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. एक बिग ब्रेकिंग आहे. आजपासून बँकांनी बदलले सेव्हिंग बँक अकाउंटचे नियम, नवीन नियम लागू झालेले आहेत. एकूणच अशा पद्धतीने संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजपासून बँकांनी बदललेले सेव्हिंग बँक अकाउंटचे नियम, नवीन नियम लागू झालेले काय आहेत ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आजपासून बँकांनी बदलले सेव्हिंग बँक अकाउंटचे नियम, नवीन नियम लागू. बघा, saving bank account rules. Yes Bank आणि I C I C I बँकेने बचत खात्याच्या सेवा शुल्कात बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. याची अंमलबजावणी एक मे पासून होणार आहे, म्हणजे आजच्या दिवसापासूनच होणार आहे. दोनही बँकांनी विशिष्ट प्रकारची खाती बंद करण्याचा निर्णयही घेतला आहे. येस बँकेच्या अधिकृत वेबसाईटवर याबाबत माहिती देण्यात आली आहे. येस बँकेचे ग्राहक वेबसाईटला भेट देऊन याबद्दल संपूर्ण माहिती मिळवू शकतात. मनी कंट्रोल मुख्य बदल स्पष्ट करते. बघा, या ठिकाणी पुढे बँकेच्या वेबसाईटवर असे म्हटले आहे की बचत खात्याच्या विविध प्रकारातील किमान सरासरी शुल्क शिल्लक म्हणजे एम ए बी बदलण्यात आली आहे. प्रोमॅक्स खात्यातील किमान सरासरी शिल्लक रुपये पन्नास हजार असेल. कमाल शुल्कासाठी एक हजार रुपयाची मर्यादा ही निश्चित करण्यात आली आहे. बघा बघा किमान किती आणि कमाल किती शुल्कासाठी या ठिकाणी मर्यादा निश्चित करण्यात आलेली आहे. एकूणच किमान सरासरी शिल्लक रुपये पन्नास हजार आणि कमाल शुल्कासाठी एक हजार रुपयाची मर्यादा या ठिकाणी निश्चित करण्यात आलेली आहे. बघा, I C I C I बँकेने अनेक प्रकारच्या सेवांचे शुल्क देखील बदललेले आहे. यामध्ये किमान सरासरी शिल्लक, व्यवहार शुल्क, A T M interchange fee इत्यादींचा समावेश आहे. बघा, एकूणच कशा कशाचा समावेश आहे याच्यामध्ये बदल केलेला आहे. I C I C I बँकेने अनेक प्रकारच्या सेवाचा शुल्क देखील बदललेला आहे. एक आहे किमान सरासरी शिल्लक, दुसरं आहे व्यवहार शुल्क, तिसरं आहे A T M interchange fee इत्यादींचा समावेश आहे. बँकेने काही खाती बंद करण्याचा निर्णयही घेतला आहे. यामध्ये advantage woman woman saving account, privilege accounts, advantage woman saving account, asset linked asset linked saving account आणि आरा सेव्हिंग अकाउंट यांचा समावेश आहे. बघा, अशा पद्धतीने यामध्ये काही बंद करण्यात आलेल्या देखील खात्यांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. एकूणच या ठिकाणी बँकेच्या या वेबसाईटवरती अधिक स्पष्टपणे व सविस्तरपणे अशी माहिती दिलेला आहे. अशा पद्धतीने एकूणच आजपासून बँकांनी बँकांनी बदललेले जे सेव्हिंग बँक आहे त्या अकाउंटचे नियम आणि नवीन नियम जे लागू झालेले आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत.
अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.